नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी मी गुड न्यूज घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. गुड न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे गुड न्युज, सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी होणार पूर्ण, केंद्रातील मोदी सरकारचा हा मोठा निर्णय. Government Employee News, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लोकसभेच्या निवडणुका आधीच एक अतिशय महत्त्वाचे एक मोठे अपडेट समोर येत आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी विशेष खास राहणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो आणि त्या नियमानुसार जानेवारी ते जून पर्यंतच्या पहिल्या सहा महिन्यात आणि जुलै ते डिसेंबर पर्यंतच्या दुसऱ्या सहा महिन्यापर्यंत भत्ता वाढी भत्ता वाढीचा लाभ दिला जातो. सध्या स्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के एवढा महागाई भत्ता दिला जात आहे. विशेष बाब अशी आहे की जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा महागाई भत्ता पाच टक्क्याने वाढणार असा दावा केला जात आहे. म्हणजेच महागाई भत्ता एकावन्न टक्क्यावर जाणार याचा निर्णय मात्र मार्च दोन हजार चोवीस मध्ये होईल असा दावा काही मीडिया रिपोर्ट मध्ये केला जातोय. तत्पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही महिन्यांची मागणी पूर्ण होणार असे संकेत मिळू लागले आहेत. खरे तर येत्या काही महिन्यातच लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे आणि या लोकसभा निवडणुका झाल्या की लगेच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जात आहेत. यातील एक भाग म्हणजे कोरोना काळात थांबलेली रखडलेली महागाई भत्त्याची थकबाकी देखील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार अशी माहिती समोर येत आहे. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीत महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली नाही आणि ही थकबाकी रक्कम तत्काळ सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी विविध संघटनेच्या माध्यमातून केली जात आहे. त्यासाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. या पाठपुराव्याचा एक भाग म्हणून भारतीय ह्युमॅनिटी मजूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अठरा महिन्याच्या थकबाकीबाबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक पत्र लिहिले आहे. या पत्रामध्ये मुकेश सिन्हा यांनी अठरा महिन्याची थकबाकी रक्कम लवकरात लवकर कर्मचाऱ्यांना देण्याची मागणी केली आहे. तसेच याबाबतचा निर्णय उद्या जाहीर केला जाणार आहे आणि अर्थसंकल्पनात अधिवेशनात घ्या असे म्हटले. त्यामुळे आता मुकेश सिंह यांच्या पत्राला सकारात्मक प्रतिसाद मिळतो का हे पाहण्यासारखे आहे आणि मिळणार आहे. म्हणजेच मुकेश सिंह यांचे पत्र निर्मला सीतारामन यांनी स्वीकारले असून उद्या याच्यावर निर्णय होणार आहे. करिता आपण हा व्हिडिओ जाहीर केला आहे. यासाठी सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी सुद्धा पूर्ण होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.